मित्रांनो, बीबी मराठीच्या आजच्या एपिसोडमध्ये संग्राम दादानं दिलेल्या आहे अरबाजला ओपन चॅलेंज आणि अरबाजनं पण ते चॅलेंज ॲक्सेप्ट केलेलं आहे आणि घरामध्ये आजच्या एपिसोडमध्ये संग्राम दादा आणखीन अरबाज पटेलची हातापाई होणार आहे. हा मित्रांनो, काय समधी माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. एक विनंती, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला एक सबस्क्राईब करा. मित्रांनो, घरामध्ये चालू आहे कॅप्टन्सीचं कार्य आणि या कॅप्टन्सी कार्यामध्ये याच्या एपिसोडमध्ये अरबाज पटेल नाही काय सगळे आधी आपले पार करणार आहेत आणि की जे घरामध्ये कमजोर आहेत ना त्यांच्यावर आपला राग दाखवणार आहे. यासाठी एक गोष्ट नाही का संग्राम दादाला कदाचित पडली नाही. यासाठी संग्राम दादानं अरबाजला ओपन चॅलेंज दिले. अरबाजला ये म्हणतात की यार तू यामध्ये काय दम आहे, जर तू यामध्ये दम आहे तर मयावर ये ना, मयावर तुझी ताकद दाखव. आणि मित्रांनो, संग्राम दादांना हे पण म्हणले आता मी तुला नाही का माझी वाईल्ड कार्डची पॉवर दाखवतो, चल ये आपण दोघं एकट्यामध्ये भिडू. तर मित्रांनो, अरबाज पटेलने त्यांचे चॅलेंज ॲक्सेप्ट पण केले. निकिता तांबोळी अरबाजला वळून नेऊ लागली. मग मित्रांनो, प्रोमोमध्ये आम्हाला हे पण दिसले हे दोघं नाही का एकत्र येऊन इथं हातापाय सुद्धा करू लागले. तर आजच्या एपिसोडमध्ये संग्राम दादानं ओपन चॅलेंज दिलेलं आहे अरबाज पटेलला, आपण दोघं पण मारून चल बाहेर निघून जाऊ घराच्या. मित्रांनो, घरचा आजचा एपिसोड नाही का कल्लादार होणार आहे, कारण की अरबाज पटेल आणि इथं संग्राम दादामध्ये खतरनाक आम्हाला इथं बहसबाजी हातापाय सुद्धा दिसायला मिळालेली आहे. मित्रांनो, इथं संग्राम दादानं जे आहे सगळ्या महाराष्ट्राचं कुठे ना कुठं मन जिंकायले आहे. मित्रांनो, घरामध्ये संग्राम दादाला यासाठीच पाठवलं होतं की ते अरबाजची वाट लाव आणि मित्रांनो घरामध्ये तेच झाले, अरबाज नाही का इथं पॅडी दादा यांच्यावर आपली ताकद दाखवू लागले. तर मित्रांनो, घरामध्ये याच्या एपिसोडमध्ये संग्राम दादा समोर आले की म्हणले चल ये मयावर पॉवर दाखव आणि मया संग भीड. तर घरामध्ये मित्रांनो खतरनाक कल्ला होणार आहे. तुमचं काय म्हणणं आजच्या एपिसोडसाठी, किती एक्सायटेड आहे कॉमेंटमध्ये सांगून जा.